Makar Sankranti येते आणि त्यासाठी लहान मुलांसाठी तुम्ही जर कपडे शोधत असाल तर या आपल्या दादरमध्ये इथे एक शॉप आहे स्वीट बेबी करून, जिथे तुम्हाला लहान मुलांसाठी मकर संक्रांतीसाठी ब्लॅक कलरचे स्पेशल छान असे कपडे मिळतील. तर चला बघूया यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे, काय काय व्हरायटी आहे, काय काय एज ग्रुपसाठी आहे. तर चला माझ्यासोबत. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता ब्लॅक कलरचे लहान मुलांचे ड्रेस लावलेले आहेत, संक्रांती स्पेशल आहे. सो काका, काय काय व्हरायटी आहे, काय एज ग्रुपमध्ये आपल्याला ड्रेस मिळतील?
आपल्याकडे न्यूबॉर्नपासून ते 5 वर्षापर्यंत मुलांचे आहेत आणि न्यूबॉर्नपासून 10 वर्षापर्यंत मुलींचे.
ओके ओके, काय व्हरायटी आपण बघू शकतो?
हे संक्रांतीसाठी स्पेशली असतं आमचं. आता हे संक्रांत कस्टमर चालू झालेत आमचे.
हां,
हे पहिल्या सणाप्रमाणे आपली ही अशी व्हरायटी येते. न्यूबॉर्नपासून याच्यामध्ये 10 वर्षापर्यंत सायझेस येतात आणि याच्यामध्ये आपल्याला बघाल तर वेगवेगळे पॅटर्न व्हरायटीज भरपूर मिळणार आहे.
वाव,
यामध्ये जस्ट बॉर्नपासून सर्व सायझेस आहेत, फ्रॉक्स आहेत, स्कर्ट ब्लाऊजमध्ये आहेत, चुडीदारमध्ये आहेत, अशी वेगवेगळी व्हरायटी आहे.
हां, हे बघा. ओके,
याच्यावर आपण बघू शकतो एक वर्क केलेलं आहे, थ्रेड वर्कमध्ये येणार पूर्ण आणि प्युअर कॉटन आहे.
हां, थ्रेड वर्क आहे.
याच्यामध्ये हे सगळे आपले नथमध्ये आहे, असं सरस्वती आहे, हे असं पैठणी लागले तर पैठणीमध्ये आहे.
हां, वाव,
हे स्पेशली आहे शुभ makar sankranti, आपल्या सणाप्रमाणे हा पॅटर्न बनलेला आहे.
वा,
आणि मुलांना जर ब्लॅकवरती जर आपल्याला लागला पैठणी लुकमध्ये तर हे पैठणी लुकमध्ये पण आहेत.
हां,
असे हाकोबा चिकनमध्ये बनवलेले, सगळी वेगवेगळी व्हरायटी आहे.
वाव.
हे मुलांना असे कम्फर्टेबल पॅटर्न बनले जातात आपल्याकडे.
तुम्ही बनवून घेतात ना हे सगळे?
हा, हे स्पेशली सगळं आपलं बनलेलं आहे, स्वतःचं बनवलेलं असतं, मॅन्युफॅक्चरर आहे स्वतःचं.
ओके. हे बघा, लहान मुलांना टोचायला नको म्हणून लायनिंग पण केलेलं आहे व्यवस्थित, अस्तरचं काम आहे आणि इंटरलॉक स्टिचिंग सुद्धा आहे.
असं
सो हे असे क्यूट क्यूट छान तुम्ही लहान मुलांसाठी घेऊ शकता.
त्यामध्ये आपल्याला असे बॉईज वेअरमध्ये ही व्हरायटी आहे बघा. ब्लॅकमध्ये बघाल ना, बॉईजमध्ये भरपूर पॅटर्न आहेत, तसेच गर्ल्समध्ये पण आहेत.
ओके, ही धोती पॅटर्न आहे ना?
याच्यामध्ये हां, धोतीवरती पैठणी जॅकेट बनवलेलं आहे, म्हणजे मुलांच्या आईच्या मॅचिंगच्या साडीप्रमाणे आमच्याकडे ही सगळे कस्टमाइज केली जाते. अच्छा, या ड्रेसबरोबर आपल्याकडे यावर्षीपासून आपण असं बोरणांचं साहित्य पण देतोय की पॅरेंट्सला, पालकांना कुठे फिरायची गरज नाही, एकाच ठिकाणी सगळं टोटली सणाचं आपलं सामान मिळतंय.
ओके ओके, हां,
हे जे आहेत बोरणांचं आपल्याला पतंग्स वगैरे आहेत, काइट्स आहेत.
नाईस.
त्याच्यामध्ये ही ज्वेलरी आहे आपल्याकडे, ओरिजिनल ज्वेलरी येते ही, आर्टिफिशियल नाही, ओरिजिनल ज्वेलरी की मुलांना ती वापरता यायला पाहिजे आणि चांगल्या ड्रेसवर सगळे मॅचिंग असतात.
अच्छा, ओके. 350 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे ना?
हां, साधारणतः आपल्याकडे 200 रुपयापासून व्हरायटी चालू होते, ते फार अगदी 1500पर्यंत व्हरायटी आपण बघू शकतो.
ओके. किती डिझाईन मिळतील आपल्याला जरी साधारण?
आपल्याकडे या गर्ल्समध्ये आपल्याला बघाल तर 25 ते 30 डिझाईन आहेत आणि बॉईजमध्ये 10 एक पॅटर्न आहेत, वेगवेगळे आहेत.
ओके.
हे बघू शकता आपण असं
हे बघा, ही पण एक छान आहे धोतीमध्ये, मुलींचं आहे ना हे?
हे कॉटन धोती आहे गर्ल्स वेअरसाठी स्पेशली.
वाव,
हे खणामध्ये एक चंद्रकोर पॅटर्न बनवलेलं आहे.
सुंदर आहे.
हे सगळे यावेळेस नवीन कलेक्शनमध्ये बनवलेले पॅटर्न आहेत.
सगळे सॉफ्ट फॅब्रिक आहे, तर लहान मुलांना टोचणार पण नाही ते.
हां, हे बघा, ही नथ पॅटर्नमध्ये आहे.
हां, छान,
याचा आपण लुक बघा, फिनिशिंग, कपडा, क्वालिटी, मुलांना वापरायला पण कम्फर्टेबल येणार.
खूप छान. आणि बेल्ट दिलाय.
पैठणी लुकमध्ये लागले तर पैठणी लुकमध्ये पण असतात, याच्यामध्ये पण व्हरायटी आहे भरपूर.
ओके. हां, बॅलूनमध्ये हँड आहेत.
हे पैठणी लुकचे पॅटर्न्स आहेत सगळे. याच्यामध्ये बघा आपल्या नेक वेगवेगळे आहेत, पॅटर्न वेगवेगळे आहेत, सगळ्याचे पॅचवर्क वेगवेगळे.
ओके, हे बघा, साडी पण आहे ना?
ही आहे आपली वेल्वेटची साडी आहे लहान मुलांसाठी स्पेशली, संक्रांत स्पेशल वेल्वेटची साडी आहे ती.
ओके.
ह्याच्यामध्ये आपण यावेळेस कॉडसेटमध्ये हे नवीन ट्राय केलेलं आहे, थोडं मॉडर्न हिशोबाने संक्रांतीसाठी स्पेशली कॉडसेटमध्ये.
हां, हो, खूप छान. म्हणजे सध्या कॉर्सेट ट्रेंडमध्येच आहेत ना, त्याच्यामुळे.
याच्यामध्ये पण आपल्याला हां सध्या ट्रेंड आहे ना, त्या हिशोबाने ते कॉडसेटचे पॅटर्न बनलेले आहेत, स्पेशली गर्ल्स वेअरसाठी आहे ते.
नाईस. हे बघा बॅक साईड
आणि घालायला पण मुलांना कम्फर्टेबल येतील, याची क्वालिटी पण छान येईल, कलर, कापड गॅरंटेड येईल, वस्तू चांगल्यामध्ये येतील.
कॉर्सेट. हो.
आणि हां, हे सगळे आपण बघू शकता इथे पॅटर्न वेगवेगळे लावलेले आहेत.
हां, ही पण एक साडी छान आहे, बाहेर लावले ते. हे बघ, हे स्कर्ट आणि हे आहेत ना, स्कर्ट ब्लाऊज.
हां, हे स्कर्ट ब्लाऊजमध्ये, याच्यामध्ये आपल्याकडे न्यू बॉर्नपासून 10 वर्षापर्यंत संपूर्ण साईज आहेत.
ह्यांचे काय रेंज आहे स्कर्ट ब्लाऊज?
साधारण ते 500 पासून स्टार्ट होतात, 1500पर्यंत व्हरायटी आहे. जसं कसं पॅटर्न आपण घ्याल, मटेरियल यूज केलेलं आहे त्याप्रमाणे रेट्स आणि साईज वाईज रेट्समध्ये चेंजेस होत असतात.
ओके. हां, बरोबर.
आपण लहान साईज घेतला तर कमी रेटमध्ये येतील, मोठ्या साईज जसं घ्याल त्याच्याप्रमाणे रेट्समध्ये फरक पडतो.
ओके. ब्लॅक सोडून इतर पण व्हरायटीमध्ये आहेतच ना?
ब्लॅकमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. ब्लॅकच्या इतर आपण बघू शकता इथे आता आमच्याकडे थोडे पॅटर्न लावलेत कमी आम्ही, इथे बघू शकता आमचे असे स्पेशली सगळे अल्बम असतात.
अच्छा.
बॉईज आणि गर्ल्समध्ये व्हरायटी बघा किती आहे.
वाव.
सगळेच आम्ही ओपन नाही की जरा कस्टमर इथे येऊन पण कस्टमरला वेगळे व्हरायटी द्यायची असते, त्यामुळे बाहेर जास्त आम्ही ओपन नाही करत.
हां,
हे सिलेक्शन बघा आपल्या, आणि हे सगळं आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरर आहे कॉटन कुर्ती.
नाईस. हे असे कुर्ते पण आहेत छोटे.
हां, स्पेशली कुर्तीमध्ये आपल्याकडे ब्लॅकच्या जवळजवळ 25 एक डिझाईन आहेत. 350 पासून व्हरायटी स्टार्ट होते कुर्तीमध्ये.
वा, मस्त.
हे झाले बॉईजचे झाले, हे असेच गर्ल्समध्ये आहेत.
हे मुलींचे.
सगळे व्हरायटी आपल्याला नवीन नवीन व्हरायटी चेंजेस व्हरायटी दिलेले आहेत.
वाव, हे खूप छान वाटतंय असं जॅकेट टाईप.
हे वर्ष हां, हे सगळे आपल्याला वर्षभर कलरफुलमध्ये मिळतात. हे आता स्पेशली संक्रांतसाठी बनवलेले पॅटर्न आहेत.
हां,
हे सगळं संक्रांत कलेक्शन आहे.
सुंदर. हे पण छान आहे पर्पल आणि.
खणमध्ये येणार, पैठणीमध्ये येणार, प्लेन इरकलमध्ये येईल, प्लेन सिल्कमध्ये येईल, साडी बॉर्डरमध्ये येतील, साडी घ्यायची असेल तर साडीमध्ये येईल.
वॉव! नाईस. हां.
प्रत्येक व्हरायटी आपल्याला चॉईस मिळणार आहे. इथे मुलांनी आल्यानंतर मुलांना कधी म्हणजे चॉईस नाही असं नाही होत.
हां. <chuckles>
प्रत्येक सणाप्रमाणे आमची व्हरायटी असतात. तर घरी जर आपल्याकडे मुलगा आणि मुलगी आहे, ट्विनिंग करायचं तर असं ट्विनिंगचे पण आमचे पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये, की मुलाला आणि मुलीला हा सर्व साईजेस सर्व आहेत.
ओह! मग त्यात पण सगळ्या एज ग्रुपचं मिळेल ना?
यामध्ये मुलाला मुलीला दोघांना पण मिळून जाईल आपल्याला.
ओके.
कसे पाहिजे असेल त्याची व्हरायटी मिळेल.
नाईस. ही मायराने तुमच्याकडून घेतलेले?
मायराचं आमच्याकडनं सगळं कलेक्शन आमच्याकडनंच जातं.
हे बघा.
न्यूबॉर्नपासून सगळं जात होतं तिला.
वाह!
टोटल व्हरायटी आमची अशी ब्लॅकचीच झाली ही Sankrant variety.
Okay.
Regular collection असतं की वर्षभर जन्माला घरात मूल आलं त्याची व्हरायटी इथे बारशापासून चालू होतात.
हां.
हे सगळे आमचे ट्रेंडी बारशाचे स्पेशली पॅटर्न आहेत.
वाह! सुंदर आहेत.
नामकरणसाठी, नेमसरीसाठी हे सगळी व्हरायटी आमची चालते.
फोटोशूट वगैरेसाठी पण छान आहेत ऑप्शन.
सगळे प्रत्येक सणाप्रमाणे व्हरायटी आहे. तुम्हाला कस्टमरना कुठे जावं लागत नाही.
नाईस.
एकाच ठिकाणी स्वीट बेबीमध्ये आल्यावर सगळं मॅचिंगप्रमाणे सगळं मिळतं.
हां.
साडी मिळते, ब्लाऊज मिळतं, सगळं टोटल व्हरायटीवर मॅचिंग मिळतात.
सुंदर. कलर ऑप्शन्स पण आहेत भरपूर.
हां, प्रत्येक पॅटर्नला कलर सिलेक्शन दिलेलं आहे आपल्याला, ऑप्शन भरपूर आहेत.
नाईस.
पॅटर्नचा चॉईस एवढं दिलेलं आहे की कस्टमरला कुठे जायला लागत.
आणि फॅब्रिक पण खूप छान आहे. म्हणजे तुम्ही एकदा खरेदी कराल ना, तर त्यानंतर तुम्ही लाँग टर्मसाठी ते यूज करू शकता लहान मुलांसाठी.
क्वालिटी येणार.
नाईस.
हे पहा, आपल्या सगळी व्हरायटी चॉईसमध्ये भरपूर व्हरायटी आणि प्रत्येक साईज अवेलेबल आहे.
ओके.
तुम्हाला जी साईज पाहिजे ती सांगा, त्यातली साईज आपल्याला मिळेल. हे सगळे ट्विनिंग कलेक्शन आहे, इयरली ट्विनिंग कलेक्शन असतं.
सुंदर. हां.
यामध्ये 13 वर्षापर्यंत गर्ल्सची व्हरायटी.
लग्नासाठी वगैरे पण आपण लहान मुलांसाठी हां.
लग्नासाठी, वेडिंग सिरीजसाठी हे सर्व पॅटर्न चालतात ना.
नाईस. खूप छान छान कलेक्शन आहे लहान मुलांचे. ते तसे पण कुर्ते आहेत बघा प्रिंटमध्ये. ते पण तुम्ही असं डेली यूजसाठी किंवा गरमीमध्ये वगैरे तुम्ही ते वेअर करू शकता. सो मुलांना जास्त गरम नाही होणार. कॉटन हे खूप बेस्ट ऑप्शन आहे. सो हे स्वीट बेबीचं कार्ड आहे. इथे ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे. हा त्यांचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. सो त्याच्यावरती तुम्ही जो तुम्हाला ड्रेस आवडला त्यांच्या कॅटलॉगमधला स्क्रीनशॉट काढून त्यांना पाठवा आणि ऑर्डर प्लेस करा. मुंबईमध्ये जर तुम्ही ऑर्डर प्लेस करत असाल तर 50 रुपीज शिपिंग चार्जेस आहे. जर आउट ऑफ मुंबई तुम्ही बुकिंग करत असाल तर त्या लोकेशननुसार तुमचे शिपिंग चार्जेस ठरतील. बट ऑनलाईन आहे, सो बेस्ट आहे. तुम्हाला इथे गर्दीतून येण्याची गरज नाही आहे. बट दादरमध्ये शॉप आहे, खूप बेस्ट आहे. मी एकदम लँडमार्क सांगते यांचं कसं यायचं आहे. दादर वेस्टला तुम्ही जर उतरलात स्टेशनला तर सुविधाच्या इथून तुम्हाला स्ट्रेट यायचं आहे, नक्षत्राच्या इथून क्रॉस करून रानडे रोडवर यायचे आणि इथेच तुम्हाला विक्रम ज्वेलर्सच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला स्वीट बेबी मिळेल. हे बघा, यांचा इथे ॲड्रेस दिलेला आहे. सो या ॲड्रेसवरती या. जर तुम्हाला मकर संक्रांतीसाठी लहान मुलांसाठी क्यूट क्यूट छान छान ट्रेडिशनल असे आउटफिट खरेदी करायचे असतील तर या दुकानाला नक्की व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, हाईप करा, शेअर करा आणि Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका.